पीक विमा योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी. गतवर्षीच्या खरीपातील तीस कोटी पीक विमा मंजूर. परभणी. परभणी जिल्ह्यात दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पिकाचे पावसाळ्यातील तसेच मान्सूनोत्तर अतिवृष्टी, पूर आदी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झाले. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती लोकल नॅचरल कॅलॅमिटी या जोखीम बाबी अंतर्गत पीक विमा कंपनीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या एक लाख दोन हजार विमा पूर्वसूचना स्वीकारल्या आहेत. त्यापैकी पन्नास हजार आठशे शेतकऱ्यांना तीस कोटी पंचावन्न लाख अकरा हजार एवढी पीक भरपाई मंजूर झाली. परंतु अद्याप एकावन्न हजार शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. परभणी जिल्ह्यात दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात तसेच एकोणतीस ते सतरा नोव्हेंबर या कालावधीत झालेल्या पावसामुळे अतिवृष्टी, पूर यामुळे खरीपातील सोयाबीन, तूर, कपाशी आदी पिकाचे मोठे नुकसान झाले. पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती या जोखीम बाबीअंतर्गत पीक विमा भरपाई मिळावी यासाठी विमाधारक शेतकऱ्यांनी कॉल सेंटर, पीक विमा पोर्टल तसेच ऑफलाईन पद्धतीने एकूण एक लाख शहाण्णव हजार विमा दावे कंपनीकडे दाखल केल्या. त्यापैकी एक लाख दोन हजार पूर्वसूचना स्वीकारल्या तर एकूण एक्क्याण्णव हजार पूर्वसूचना विविध कारणांनी नाकारल्या. दावेदार शेतकऱ्यांना डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत पीक भरपाई अदा करणे आवश्यक होते. परंतु पीक विमा कंपनीने कापूस, तूर आदी पिकाच्या नुकसानीबद्दल केवळ पन्नास हजार शेतकऱ्यांना तीस कोटी पंचावन्न लाख अकरा हजार रुपये एवढी पीक विमा भरपाई मंजूर केली. उर्वरित एकावन्न हजार नऊशे शेतकरी मात्र अद्यापही पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत, असे कृषी विभागांनी सूत्रांनी सांगितले. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.